नाष्टा रेसिपी खिचडी आणि विशेष म्हणजे आपण ही दुधी भोपळा खिचडी करणार आहोत. त्यासाठी मी कट करून दुधी भोपळा, थोडीशी गोबी, कांदा आणि टोमॅटो अख्खे मी हे पूर्ण लसण टाकणार आहे, याला कुटणार नाही काही नाही. 2 हिरव्या मिरच्या आणि ही पौष्टिक खिचडी अशी आहे. यामध्ये वेगवेगळ्या भाज्यांचा आपण उपयोग करून मुलं शाळेतून आल्यावर त्यांना खायला जरूर द्यावी. मी तांदूळ धुवून आधी 10-15 मिनिट हे भिजू घालते, म्हणजे खिचडी ही पटकन होते आणि चांगलीही मऊ शिजते मुलांसाठी. तसेच ही ट्रिक एक आहे की तुम्ही कधीही तांदूळ धुवून आधी 10-15 मिनिट याला भिजत टाकले तर खिचडी पटकन तयार होते आणि मऊ अशी शिजते. चला तर मग आता फोडणी देऊ आपण. यासाठी मी 1 चमचा तूप वापरले, तुम्ही तेलही टाकू शकता. सहसा तर तूपच वापरा, कारण मुलं तूप खाण्यासाठी असा कंटाळा करतात, तर त्यांना आपल्याला अशा भाज्यामधूनच तूप द्यावे लागते. सर्वात प्रथम मी हे पूर्ण पाकळ्या लसणाच्या फोडणीसाठी टाकत आहे. थोडा कढीपत्ता, जिरे मोहरी, कांदा, थोडासा खडे मसाला. छान झाले. तर कांदा चांगला परतला, आपण दुसरे भाज्या टाकून घेऊ. भोपळा फोडी, टोमॅटो सहसा उभं कापून घ्यायचं, छान असंच लागते आणि पटकन मऊ होते. थोडीशी चवळी वापरत आहे मी आणि ही चवळी याच्यामध्ये भाजून घ्यायची चांगली, मग पटकन शिजते आणि भिजलेली नाही आहे, बिना भिजलेली आहे, त्यामुळे याला भाजायचं चांगलं. हे पहा फ्रेंड्स, मी चांगली चवळी ही अशी याला भाजून घेतलेली आहे. मी अशी घ्यायची भाजून, यामध्ये थोडंसं लाल तिखट नकळत थोडंसं मीठ घालून घ्यायचं. आता भिजत आपण 15 मिनिट ठेवले ते तांदूळ धुवून स्वच्छ मी आधीच केले होते, ते आता या फोडणीमध्ये आपण ते टाकून घेऊ. छान वास छान यायला लागलाय. छान अशी फोडणी आता आपण दिलेली आहे. यामध्ये आता पाणी थोडंसं मऊ शिजण्यासाठी थोडंसं आपल्या तांदळानुसार वापरायचं, यामध्ये लई गाळही होऊ नये याचा. हा छान झालंय. थोडासा किचन किंग मसाला, पहा छान झाले. आता आपण यामध्ये पाणी घालून शिजवून घेऊ. मुलांसाठी ही पौष्टिक अशी खिचडी आहे. यामध्ये आपण चवळीही वापरलेल्या आहेत आणि ते प्रोटीनसाठी मुलांना शरीरासाठी चांगलं आहे मुलांच्या.
मुलांना आपण शाळेतून आल्यावर काय करून देऊ असं आपली एक प्रश्न राहतो. तो आपण असं साधी काही खिचडी वगैरे आणि भाज्या वगैरे मुलं खात नाही, तर त्यामध्ये आपण अशा वेगवेगळ्या भाज्या वापरून झकास अशी भन्नाट खिचडी करून घ्यायची. हे आता आपण याला 3 शिट्ट्या देऊन घेणार आहोत. हे पहा, आपली झाली खिचडी तयार. कशी छान झाली. झाली आपली व्हेजिटेबल्स खिचडी तयार. लोणच्यासोबत लेकरांना अशी खाऊ घालावी, लेकरं आनंदाने खातील. Okay friends, bye.